Shrikhande मला भाऊनी बोलावलं खंडारे साहेबांनी बोलावलं तर बोला भाऊ काही
मला एक सांगा आपल्या एरियामध्ये जसं पाण्याची व्यवस्था नाही काही नाही N A T P layout आहे आपलंवालं बरोबर.
हां
इथं बघा बरं तुम्ही काही आहे का?
नाही, काहीच नाही नाही नाली नाही आहे पाणी नाही भिंत नाही ओपन पेस नाही काहीच नाही
काही आहे का? एकदा चेक करून सांगा लोकांना. पण मला एक सांगा इथे ना पाण्याची व्यवस्था ना काही ना गटर लाईन आहे. तर मला एक सांगा लोक राहणार कसे?
लोक जंगलात हे लेआउटचे नगर शिवसाहेबाला विनंती आहे साहेब पहा साहेब या दादांनी जो प्रश्न विचारला खूप मोठा विचारला आहे याचा जबाबदार कोणी काही झालं तर कसं कोण जबाबदार ह्या जबाबदार शिव असतात नगरपरिषद शिव असते त्याच्यावर एफ आय केला पाहिजे आपण शिव साहेबावर एफ आय केल्याशिवाय पर्याय नाही कसं आहे एफ आय म्हणजे याच्यासाठी बोलायचं एफ आय कारण हे इथं इतकं बेकार परिस्थिती आहे.
सांगा त्याचं उत्तर कोण देणार? आम्हाला नसते माहीत पण साहेब कसं असते
मी मागे पाणी टाकलं पाण्यासाठी समस्या टाकलं होतं. त्या साईडला होते मी त्या साईडला बोललो होतो. त्यावेळेसपासून नगरपरिषदेने काहीच नाही केलं. फक्त मला असं लोक म्हणजे हसते. हसू नका साहेब तुम्ही तुम्ही पैसे खाता. तुमच्या घरी लग्न होते मोठमोठे करोडो रुपये खर्च करतात. असं म्हणायला नाही पाहिजे. पण तुम्ही ह्या गरीब लोकांकडे पाण्याची व्यवस्था करून द्या पाईपलाईन टाकून द्या.
गरिबाकडे कोण कोण लक्ष देतात?
आणि लेआउटवाला एफ आय करा शिवला आपण म्हणतो शिवसेवक म्हणून ना एफ आय करा म्हणून त्याच्यावर एफ आय केला पाहिजे काही बरोबर आहे का नाही आहे?
हो सर आणि गाडी तर सोडा पायदळ पण चालू नाही शकत सर.
नाही चालू शकत इथे.
पहा पाऊस आला आता पहिला पाऊस आहे
कारण रोड पाहू शकता तुम्ही.
आणि पा पिण्याचं पाणी तर इतका त्रास आहे आता पावसाळ्यामध्ये पाणी बी आणू नाही शकत आम्ही.
हे रोड आहे का? हे बघा बघा रोड बघून घ्या. आहे का?
एखादी कॅन गाडीत पडली तर.
रोड आहे का या? जाण्यालायक.
नाही नाही रोड आज आज पहिला पाऊस आहे तो कमी चालू आहे म्हणून दोन चार दिवसात एक दोन गाड्या गेल्या की खूपच खराब होऊन जाईल रोड. ठीक आहे पण रोडचा विषय नाही मला पाणी द्या
आम्हालाही माहीत.
पाणी
आणि गळं लाईन आणि भिंत ओपन पेसच्या भिंतीवर तुम्ही परमिशन नसा नसेल तुम्ही दिली कशी परमिशन हा मोठा मुद्दा आहे. आणि म्हणून तुम्ही शिवसाहेबाला सांगतो साहेब नगर यांना पाण्या पिण्याची पाण्याची व्यवस्था करून द्या आणि गडा लाईन पहिले करून द्या. ह्या दोन गोष्टी करून द्या मग भिंत नंतर करून द्या वाटलं. असं बोला का काही नमस्कार जण.
हो हो सर आमच्याकडे बिमाऱ्या पण खूप येत आहे.